श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या त्र्याऐंशीव्या दिवसामध्ये आपण प्रवेश करीत आहोत. नारदांच्या द्वारा ध्रुवाच्या ठिकाणी जो उपदेश प्राप्त होत आहे, अर्थात प्राप्तीचं जे साधन, हा मानसपूजेचा विचार की ज्याला आपल्याला परमात्मा पद्धतीतही त्याचा विचार करता येतो, असा असलेला सगळा प्रकार नारदांच्या द्वारा ध्रुवाच्या अंतःकरणावर आरोप मानावा लागतो. कोणताही उपदेश असला आणि जर तो उपदेश वृत्तीवर आरूढ नाही झाला तर त्या असलेल्या उपदेशाचं फलित काहीही एक प्राप्त होत नाही, अथवा अंतःकरणावर ती असलेली सगळी उपदेशाची शब्दप्रणाली वा वाक्य हे काय व्हावी लागतात, व्हावी लागते, अन्याचा विचार करता येत नाही. आणि ज्यावेळी अशी अंतःकरणनिष्ठता त्या असलेल्या प्रत्येक उपदेशाच्या संबंधाने व्यक्तीच्या ठिकाणी वा साधकाच्या ठिकाणी प्राप्त होते तर त्याचा विचार करा, त्या असलेल्या साधकद्वारा त्या उपासना प्रणालीचा स्वीकार करून अंगाची अर्थात परमात्म्याची प्राप्ती झाल्याविना राहत नाहीच नाही. स्वरूपाने प्राप्ती होणं हाही प्रकार एक परमात्मा प्राप्तीचा निश्चित पद्धतीत महत्त्वाचा सांगितला. स्वरूपाने प्राप्ती होणं म्हणजे काय आहे? आत्मत्वाने साक्षात्कार होणं. परमात्म्याहून आपण भिन्न नाहीतच असा त्याचा असलेला सगळा विचार आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी करावा लागतो. म्हणजे नेमकं काय आहे, आपणच त्या असलेल्या परमात्म्याहून भिन्न नाही, परमात्मा आपल्याहून भिन्न नाही, अशा पद्धतीचा विचार वा साक्षात्कार तोही परमात्मा साक्षात्काराचाच विचार होतो. दुसऱ्या पद्धतीत विचार उपास्य उपासक भावरूप संबंधे करून परमात्मा जरी उपासकाहून निराळ्या पद्धतीचा, समर्थ पद्धतीचा वा श्रेष्ठ पद्धतीचा जरी सिद्ध होत असला तरी परमात्म्याच्या संबंधाने जो कोण साधकाच्या ठिकाणी निर्माण होणं ही घटना काय आहे, परमात्म्याच्या संबंधाने साक्षात्काराचीच प्रक्रिया आहे असा विचार आपल्याला करावा लागतो. म्हणजेच विचार काय करा, परमात्म्याचा आत्मत्वाने होणारा असा सगळा असलेला स्वरूपाच्या ज्ञानाने प्राप्त होणारा साक्षात्कार एक माना आणि उपास्य उपासक भावात जाऊन उपास्याच्या संबंधाने दर्शनादी सान्निध्यादी समस्त असलेली प्रक्रिया ती माना, तर ती काय येते सुद्धा परमात्म्याच्या साक्षात्काराचाच प्रकार आपल्याला मानता येतो. असलेला परमात्माचा साक्षात्कार होण्यासाठी म्हणून काही ना काहीतरी साधनाची अपेक्षा निश्चित पद्धतीत आहेच आहे आणि ती साधनतेची अपेक्षा सिद्ध करण्याच्या दृष्टीने नारदांसारख्या महात्म्यांच्या मानावी लागते. मग ध्यानाचा उपदेश होतोय म्हणजे भक्तीला सोडून उपदेश होतोय का, तर तसा विचार करता येणार नाही. भक्तिपूर्वक त्या असलेल्या परमात्म्या परमात्म्याच्या स्वरूपाचं, परमात्म्याच्या आकाराचं, परमात्म्याच्या ध्येयाचं चिंतन त्या असलेल्या भक्ताच्या अंतःकरणामध्ये जशाला तसं प्रगट व्हावं. तो ध्यानाचा स्वीकार का म्हणून करायचा, तर नित्य अनुसंधान, सातत्याने अनुसंधान वा निरंतर असलेलं अनुसंधान त्या असलेल्या ध्यानामध्ये आपल्याला सापडतं. ध्यान म्हणजेच नेमकं काय आहे? ध्येयाकार झालेली ध्यात्याची अंतःकरणाचा तिरस्कार केला वा अन्याचा, अन्यवृत्तीचा अत्यंत अभाव ज्याच्या ठिकाणी झाला अशा असलेल्या ध्यात्याच्या अंतःकरण वृत्तीचा विचार केला तर ती यथार्थ वृत्ती ही समजावी लागते बरं. अयथार्थतेच्या समोर परमात्मा आमच्यासमोर येतो, परमात्मा आमच्यासमोर नाचतो, परमात्मा आम्हाला बोलतो, असा सुद्धा भ्रम होण्याची शक्यता काही व्यक्तीच्या संबंधाने आपल्याला स्वीकारता येते. अर्थात असं आहे, एखादा जर धार्मिक व्यक्ती असावा आणि त्याच्या ठिकाणी असा जर भ्रम, परंतु जर धार्मिकतेचा अभाव, शुद्धतेचा, पवित्रतेचा अभाव असावा आणि असा असलेला व्यक्ती तोही मंदिरामध्ये जातो, तोही एखाद्या वेळी भजनामध्ये रमतो, तोही सगळं असलेलं तिथलं वातावरण पाहतो आणि त्यालाही उमाळा निर्माण होतो की काय प्रेरित झालेला असा हा क्षणिक असलेल्या अशा त्या वृत्तीचा अंगीकार करतो आणि देवाकडे पाहत पाहत अश्रू ढाळणारा ठरतो का ठरत नाही? ठरतो. वृंदावनला जाऊन पहा, अनेक असे सुद्धा नाही. आणि पवित्रतेची वा शुद्धतेची बाह्य असलेली रूपं काय आहेत, तर पोशाखाची रूपं आपल्याला स्वीकारावी लागतात. जी व्यक्ती अंतःकरणामध्ये पवित्र असावी त्या असलेल्या अंतःकरणा दृष्टीने विचार करा, बाह्याचरणामध्ये काय काय येऊन बसतं? पोशाख येऊन बसतो का बसत नाही? सगळं असलेलं केसाची ठेवण पहा, अंगात घालायची चालण्याची पद्धती पहा, बोलण्याची पद्धती पहा, बघण्याची पद्धती पहा, या सगळ्या असलेल्या गोष्टी संस्कृत अशा पद्धतीच्या असाव्यात का नसाव्यात? अंतःकरणाच्या सगळ्या असलेल्या परमशुद्धीचा विचार आपल्याला करता येतो. म्हणजे काय आहे, अंतःकरण शुद्ध आहे पण त्या अंतःकरणाची शुद्धीसुद्धा जपावी लागते. अंतःकरणाची शुद्धी रक्षण न करणारा व्यक्ती लागलीच काही कालाच्या उपरांत पद्धतीचा विचार करावा लागतो. म्हणजे ज्यांच्या ठिकाणी पवित्रता नाही, शुद्धता नाही, असे असलेली व्यक्ती काय होत आहेत, ते सुद्धा व्यक्ती परमात्म्याच्याकडे तिथे त्या समस्त असलेल्या सगळ्यांचा जे रडतोय ना, मग तुमचं काय जाते, आत्ता चांगल्या वृत्तीत आलाय, राहू द्या. ही चांगली वृत्ती नाही. क्षणिक असलेलं वैराग्य जसं असावं, म्हणजे स्मशान वैराग्य. परमात्मा तर सगळीकडंच दिसू लागला, परमात्मा नाही असं स्थानच नाही आणि सगळीकडंच परमात्म्याचं स्थान आम्हाला दिसू लागतंय. परमात्मा आम्हाला सोडायला, परमात्म्याने आम्हाला झपाटलेला सामुग्री पुढील असलेल्या व्यक्तीवर फेक. अनुसंधान मानायचं का परमात्म्याचं? मानता येत नाही ना. का मानता येत नाही? भ्रामक वृत्ती आहे आणि भ्रामक.
कोणत्याही पद्धतीत त्या ज्ञानाचा विचार सत्य रूपाने आपल्याला करता येत नाही. मग ज्ञान कसलं माना, यथा ज्ञान कसल्या पद्धतीचं होतंय, अयथार्थ स्वरूपाचं होतंय, भ्रामक स्वरूपाचं होतंय, भ्रमाने येत नाही म्हणून नाही. मग त्या दृष्टीने चिंतन करा, यथार्थ स्वरूपाची आवश्यकता आवश्यकता निश्चित पद्धतीत असलेल्या परमात्म्याची प्राप्ती त्या साधनाद्वारा होऊ शकते. नाही तर ना असा विचार केला की हा अनुभव माझ्याचा विचार नाही, म्हणजे प्रमाणजन्य होय अशी मानावयाची मात्वही सिद्ध होतं. मग यथार्थता म्हणजे खंडित व्यवहारतः तीही अनुभवाच्या ठिकाणी आहे, परंतु प्रमाण अजन्यत्व म्हणजे प्रमाणापासून उत्पन्न न झालेला असा असलेला अनुभव आणि त्या अनुभवाची पायरी करून जर परमात्मा प्राप्तीचा विचार केला तर निश्चित विचार करा ते ज्ञान सबल नाही, विशेष नाही. त्यामुळे त्याच्या दृष्टीने विचार केला असता परमात्म्या काय मनाच्या मार्गाने जाणारा म्हणजे यथार्थ अप्रमेतून जाणारा व्यक्ती जर ठिकाणी काय असलं पाहिजे, यथार्थत्वही असावं लागतं आणि अजून काय असावं लागतं, परमात्वाचाही विचार करावा लागतो. म्हणजे काय आहे, द्वारा जर परमात्म्याच्या प्राप्तीचा काही विचार केला म्हणजे साधनाचा आश्रय केला तर परमात्मा प्राप्ती निश्चित पद्धतीत आपल्याला मानताच येते वा त्याची असलेली कल्पना, त्याचं असलेलं अनुमान लावताच येतं वा त्याचा असले साध्याची प्राप्ती म्हणजे फलप्राप्ती यांचा संबंध असल्या कारणानं अधिकाऱ्याला फलाची प्राप्ती होणंच होणं आहेच आहे असा आपल्याला विचार करावा लागतो. मग यथार्थत्व आणि प्रमात्व साधनाच्या ठिकाणी आहे ही गोष्ट जर समजून घ्यावयाची ठरली तर निश्चित पद्धतीत काय सांगावं लागतं, परमात्वाचा विचार सांगितलेलं आहे का, म्हणजे काय आहे, श्रुतीने स्मृतीने सांगितलेलं ते साधन आहे का, म्हणजे शब्द प्र सांगितलेली ती गोष्ट आहे का, त्याला आपण विधी म्हणतो. मग त्या गोष्टीचा विचार करा. वेद प्रामाण्य जर असेल असेल म्हणजे स्मृती संतांच्या असलेल्या वचनाचं प्रामाण्य असेल तर त्या असलेल्या प्रत्येक साधनाला परमात्वाचा विचार आपल्याला करता येतो. कोणीतरी ते सांगितलेलं असलं पाहिजे. तर साधन प्रारंभित होत नाही. ध्यानाची प्रक्रिया कुठूनही वाचून कळते का कळत नाही? कळते. ध्यान काय, ध्यानाची पुस्तकं शेकड्याने.
पुस्तकं तीही प्राप्त होतात का नाहीत? मराठीत प्राप्त होतात, हिंदीत प्राप्त होतात, आधुनिक असलेल्या लोकांनी लिहिलेली पुस्तकंही प्राप्त होतात. हरकतीचा, स्मृतीचा, पुराणाचा आश्रय केला तरी तिथे सुद्धा ध्यानाची प्रक्रिया सापडते का? सापडत नाही. तिथेही ध्यानाची प्रक्रिया सापडते. परंतु गंमत काय आहे, रहस्य काय आहे? श्रवणद्वारे प्रमाणित झालेली ही सगळी घटना असल्या कारणानं त्या असलेल्या या असलेल्या साधनाचा उपदेश होणं निश्चित गरजेचं असतं. आणि उपदेश झाला तर त्याच्या संबंधाने परमात्माचा विचार वाचा विचार यावा व आपल्या असलेल्या अंतःकरण वृत्तीला तो परमात्माचा आकार प्राप्त व्हावा, याच्यासाठी म्हणून काय आहे, समस्त असलेल्या पूर्वक श्रवण करविणारा, श्रवण करणारा वा श्रवण करविणारा, करविणारा म्हणजे रावाच लागतो. म्हणजे महात्म्याच्या असलेल्या वाणीच्या माध्यमाने जर ती वस्तू वा साधन आपल्याला प्राप्त झालं तर त्याच्या संबंधाने काय आहे, परमात्माचा विचार आपल्याला करता येतो. म्हणजे यथार्थच साधन आपल्याला सांगावं लागतं. परमात्माचा विचार झाला की पोटामध्ये यथार्थत्व निश्चित पद्धतीत आलंच म्हणून समजावं लागतं. त्या दृष्टीने पहा, यथार्थ आहे आणि प्रमाय असं असलेलं साधन असेल तर त्याच असलेल्या साधनाद्वारे आपण काही दिवस झाले विचारात घेतोय. पहा काय शब्द विचारात घेतोय, विधी आहे का नाही एवढा आपण विचार करतो. पहा ध्यानाला विधी सांगितला, विधी सांगितलेला आहे. आणि ज्याच्या ठिकाणी भ्रामक असा अनुभव असावा, मनानेच सगळी कल्पना केलेली असावी, मनानेच रडणारा असावा, मन जरी साधक वाटत असला तरी तो साधक समजता येत नाही बरं. आणि त्याच्या संबंधाने कोणत्याही पद्धतीत परमात्म्याची प्राप्ती होत. वेगळा विचार करा, धर्माचा आभास निर्माण झाला म्हणजे काय म्हणावं लागतं, धर्माचा आभास म्हणजे सुद्धा अधर्मच निर्माण होत चाललेली आहे असाच विचार आपल्याला करावा लागतो. म्हणजे काय आहे, हा निश्चित पद्धतीत तो उपदेश कुणी परिप्लुत झालेले लोक असावेत की जे म्हणतात परमात्म्याचाच उपदेश आहे, परमात्म्याचं दर्शन आहे, परमात्माच दिसतो, असा सगळी वस्तुस्थिती असल्या कारणानं त्या असलेल्या व्यक्तीला परमात्मा प्राप्ती होईल का? होणार नाही ना. मग कसला प्रकारचा विचार करावा लागतो, त्याचं जे चिंतन आहे त्यालाही दिस आहे की काय, इकडून येईल की काय, तिकडून येईल की काय, असं त्यालाही वाटतं. वा तोही सांगतच सुटतो. वाटतं का वाटत नाही हा भाग थोडासा निराळा आहे. सांगायला हात ठेवून दिसलाच नाही तर देव माझ्याकडे हात करून बसला होता.
अठ्ठावीस युग तुझ्यासाठी थांबलोय असंच सांगणारे लोक असतात का नाही? काल मी झोपले आणि आश्चर्य काय झालं, स्वप्न पडलं ना आणि स्वप्नात देव आला. मग तिला विचारायचं, जागेपणी सुद्धा तुला स्वप्न पडतं का? स्वप्न झोपल्यावरच पडणार आहे. मग वारी सुद्धा पडतात. पहा, ज्ञानेश्वरी वाचता वाचता डोळा लागला तरी ज्ञानेश्वर माऊली स्वप्नात येतात आणि ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ही ओवी नाही, तुझा अध्यायच वाच सांगतात का नाही? काही वाटेल ते सांगावं, वाटेल ती गोष्ट कथन करावी, अशा पद्धतीचा अनुभव सांगणारे लोक, त्यांचा विचार करा. त्या आशा असलेल्या लोकांना सुद्धा काय दिसतं, सातत्याने सांगणारे ते होतात. म्हणजे वाटतं काय, सातत्याने त्यांच्यासमोर परमात्मा आहे की काय, आमक रूपाची असल्या कारणानं त्याचा विचार काय करा, भ्रामक असल्यामुळं कदापि निष्पत्ती पाये. ध्येयाचा जो आकार आहे वा ध्यानाची जी प्रक्रिया आहे वा ध्यानासाठी सांगितलेला जो विधी आहे त्याचा आश्रय करून येणारा जो अनुभव, परंतु तो अनुभव मान्य स्वरूपाचा असाच आपल्याला स्वीकारावा लागतो. महात्म्याचा अनुभव स्वीकारता का स्वीकारत नाही? स्वीकारावा लागतो. महात्म्याचा तुकोबारायाचा अनुभव असेल, मान्यता आहे का मान्यता नाही? निश्चित पद्धतीत मान्यता आपल्याला मानावीच लागते. त्या दृष्टीने चिंतन करा. तो असा असलेला फलनिष्पत्ती झालेला संबंधाने मान्यता आपल्याला स्वीकारता येते, पण ज्याच्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीची भावना नाही त्याच्या संबंधाने विचार करता येत नाही. म्हणजे काय प्राप्त झालं? विधी प्राप्त झाला. याच्यावर कुठं कुठं लावता? ध्यानाला लागला तर ध्यात्यालाही आला आणि ध्येयालाही गेला. मग ध्येयाच्या दृष्टीने जर विधित्वाचा विचार, विधी आहे असा जर विचार झाला आणि यथार्थ परमात्वाचा जर विचार झाला तर यथार्थत्वाचा विचार म्हणजे जसं आहे तसं असा विचार करावा लागतो. यथार्थ म्हणजे काय आहे? कसं असलं पाहिजे, जसं आहे तसंच असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा वेगळी कल्पना करता येणार नाही. आणि त्याच्या ठिकाणी परमात्मा असलं पाहिजे म्हणजे काय आहे? श्रुतीद्वारे, स्मृतीद्वारे, पुराणद्वारे कथित केलेला ध्यानाचा प्रकार म्हणजे ध्येयाच्या आकाराचा प्रकार असला पाहिजे, त्यावेळी ध्यानाचं फल प्राप्त होतं. नाहीतर व्यक्ती काय चिंतन करतात, सहस्त्रभुजेचा, सहस्त्रबाहूचा, सहस्त्राक्षाचा, सहस्त्रशीर्षाचा सांगितला. आम्ही सहस्त्राची कल्पना नाही म्हणे, अष्टभुजेच्या विष्णूची आम्ही कल्पना करतो. कुठं अष्टभुजेचा विष्णू सांगितला? नाही म्हणे आम्ही तेवीस हाताचाच विष्णू समजतो. नाही म्हणे आम्ही पहुडलेला विष्णू नाही करत, तर आम्ही कसा करतो, आराम खुर्चीवर बसलेल्या विष्णूचं चिंतन करतो. असं चालतं नाही. यथा खुर्चीवर विष्णू बसलेला म्हणून नाही, कुठंच सांगितलेलं नाही. शेषशाही विष्णूचं चिंतन करणं, मग शेषशाही विष्णूचं जिथं सर्प दिसू लागला म्हणजे तुला आनंद प्राप्त होईल, म्हणजे त्या सर्पाचं चिंतन कर. मग घे कोणती सम घे नाही तर विषम घे, कोणती संख्या घे, काय होईल, चालायची बसायची आणि इकडं तिकडं बघायची पण.
तसं चिंतन होणार नाही. त्या दृष्टीने पहा, यथार्थत्वाचा विचार आहे ना, म्हणजे काय आहे, जसं आहे तसं चिंतन करावं लागतं. आणि जसं आहे तसं कुठं सांगितलंय, जे पुराणाने सांगितलं, जे ऋषींनी सांगितलं, जे श्रुतीने सांगितलेला जो आकाराचा प्रकार त्याचंच चिंतन करणं ही गोष्ट प्राप्त होते. त्या दृष्टीने चिंतन करा. आपण काल असं चिंतन करून आलो पहा, राजसी वा तामसी असलेल्या कोणत्याही त्या असलेल्या सगुण साकारतेचं चिंतन य इच्छेत श्रेय आत्मनः एकमेव हरेस्तत्र कारणम पादसेवनम, ज्याच्या ठिकाणी धर्म त्याला एकमेव त्या परमात्म्याच्या पादसेवना व्यतिरिक्त अन्य कोणतंही साधन असं जर असेल तर इतर असलेल्या सकाम वृत्तीचा विचार आपल्याला त्याज्य स्वरूपाचा मानावा लागतो. म्हणजे काय आहे, जर अंतःकरण वृत्ती सकाम असेल तर राजसी आणि तामसी या ध्यानाचा विचार परमात्म्याच्या संबंधाने आपल्याला करता येतो. पण ज्याची वृत्ती निष्काम आहे, केवळ परमात्मा प्राप्ती व्हावी अशी इच्छा आहे, त्याच्या संबंधाने सात्विकतेचाच विचार आपल्याला करावा लागतो. सात्विकता आहे, परंतु त्या असलेल्या सात्विकतेचा विचार करीत असताना काल आपण असा विचार केला पहा, सात्विक आहे म्हणजे शांत आहे, पण दुसऱ्याचं चिंतन करणारा परमात्मा आहे, त्याचं ध्यान करायचं का? म्हणजे त्याच्या कोणत्या तरी अन्य भक्ताचं चिंतन करणारा परमात्मा सिद्ध आहे, त्याचं चिंतन करायचं का? परमात्म्याची वृत्ती आतल्यात खिळून राहिली आहे, त्याचं चिंतन करायचं का? आत्माभिरमण परमात्मा आहे म्हणजे आपल्याकडे पाहतच नाही, त्याचं चिंतन करायचं का? दिंगमूढ अवस्थेला गेलेला परमात्मा आहे, त्याचं चिंतन करायचं का? मोहमय अशी वृत्ती झालेला परमात्मा आहे, त्याचं चिंतन करायचं का? म्हणजे दिंगमूढ अवस्था आणि मोहग्रस्तता परमात्म्याला असते का हो? तर त्याचं चिंतन करत असताना सुद्धा काही ऋषींच्या शापाने परमात्म्याच्या ठिकाणी मोहग्रस्तता सुद्धा प्राप्त झाली बरं. भगवान विष्णू ते दत्तात्रेयाच्या अवताराची कथा श्रीमद भागवतामध्ये येते पहा. अत्री ऋषींच्या ठिकाणी परमात्म्याचा दत्तात्रेय रूपाने जो अनुसूया द्वारा अवतार झाला, त्यावेळची कल्पना अशी आहे पहा की दत्तात्रेयाचा अवतार झालाच कशासाठी, तर तो परमात्म्याचा अवतार होत असताना परमात्म्याचा अवतार होण्याचं कारण एकच आहे की शिवही त्यांचे ते स्वतःच्या तपश्चर्येमध्ये रत होते आणि महाविष्णू त्यांच्या असलेल्या काही भक्तद्वारा त्यांच्या ठिकाणी मोहित होऊन त्या असलेल्या भक्तांच्या घरी मोहग्रस्त होऊन तिथे घरामध्ये राहू लागले होते आणि सृष्टीचं संचलन सगळं ते काही होतं, पालन करणं हे सगळं गडबडलेलं होतं, अस्थिर सृष्टी झाली होती. त्याचं संतुलन करण्यासाठी म्हणून दत्तात्रेयाचा अवतार झालेला. म्हणजे काय आहे, इष्टदेवता वा कुलदेवता समजा कुठे गडबडली वा काही असा प्रकार बंधनादी सिद्ध झाला संतुलन करणारा दत्तात्रय आहे. म्हणजे एकमेव हे दत्तात्रय, हा ईश्वर, हा गुरु, हा मात्र संतुलन करणारा आपल्याला पुराण सिद्ध असा सापडतो. त्या दृष्टीने पहा, मोहग्रस्तता अशा त्या विष्णूच्या संबंधाने आपल्याला स्वीकारता येते. म्हणजे काय आहे, मोहग्रस्त विष्णू झाले, त्यांच्या असलेल्या त्या मोहमयतेपासून त्यांचं निवारण करण्याच्या दृष्टीने देवी भागवतामध्ये, देवी पुराणामध्ये अशी कथा येते. पहा, तिथं सांगितलं गेलं धात्रीचं वृक्ष, तुलसीचं वृक्ष आणि आवळ्याचं वृक्ष विष्णू समोर ठेवावं आणि विष्णूच्या समोर ते ठेवलं की विष्णूला स्वतःच्या स्वरूपाचं स्मरण होईल आणि विष्णू पुन्हा स्वतःच्या असलेल्या हां हा सगळा विचार जो आहे <laughs> अवस्थेचा सुद्धा विचार झाला का झाला नाही? झाला. मोहमय अवस्थेचा विचार झाला. अजून एक विचार करा, मोहिनी नावाचा अवतार ज्यावेळी परमात्म्याने धारण केला त्यावेळी मोहग्रस्त कोण झालं? सुद्धा सुंदर आपल्याला स्वीकारता येते. त्या दृष्टीने विचार करा, मोहग्रस्तता तिथं सुद्धा झाली का झाली नाही? झाली. मग त्या असलेल्या सात्विकताच आहे कोण अवस्था आणि दिंगमूड झालेली अवस्था ती स्वीकारता येते का? तीही स्वीकारता येत नाही. म्हणजे दिंगमूड झालेली अवस्था आणि परमात्मा दमनाचा ज्यावेळी प्रसंग परमात्म्याच्या ठिकाणी झाला, बा घेतली, यमुनेच्या ठिकाणी परमात्मा गेले, कालियाला परमात्म्याने शोधलं, त्यावेळी झालं काय आहे? परमात्मा मूर्छित झाले. पहा, आणि परमात्मा मूर्छित झाले की परमात्म्याला काही एक भान राहिलं नाही. आता लीला असावी काही का असेना, पण परमात्मा मूर्छित झाले आणि परमात्म्याची जी अवस्था आहे ती दिंगमूड पद्धतीमध्ये असं वचन येतं की बलराम यमुनेच्या डोहाच्या बाहेर की देवा स्वतःच्या शक्तीला विसरलात का, स्वतःच्या स्वरूपाला विसरले नाही, आणि या छोट्या असलेल्या नागाच्या समोर तुम्ही अशी दिंगमूड झालात का? उठा, जागे व्हा, स्वतःच्या स्वरूपाची जाणीव करून घ्या, शक्तीची जाणीव करून घ्या. तेवढी परमात्म्याला शक्तीचा आठव झाला आणि परमात्म्याने कालिया दमन केला. मग तो प्रकार नृत्याधिकांचा पुन्हा जशाला तसा माना. म्हणजे काय आहे, दिंगमूड झालेली अवस्था सुद्धा आहे का नाही? दिंगमूड झालेली अवस्था सुद्धा आपल्याला मानता येते. बलरामाच्या संबंधाने विचार करा, परमात्माचा आहे ना तोही सुद्धा, त्याच्या संबंधाने विचार करा. प्रलंबासुर नावाचा एक असुर आलता. बा प्रलंबासुर, मग त्यांनी काय केलं, पाठायचं असा सगळा एक खेळ देवाचा चालू होता. जे जिंकणार ते पाठीवर बसणार आणि जे हरणार ते काय होणार आहेत, ते पाठीवर उचलणारे होणार आहेत. मग काय झालं, परमात्म्याला श्री श्रीकृष्णाला काही करता येत नाही म्हणल्यानंतर दोन गट त्या असलेल्या खेळाचे पडले गेले. एक गट पडला कृष्णाच्या नेतृत्वाचा, एक गट पडला बलरामाच्या नेतृत्वाचा. आता देवाला काही करता येत नाही म्हणून त्या प्रलंबाने काय केलं, देवाच्या गटामध्ये सामील झाला. मग देवाच्या गटावर बारी आली, पाठीवर घ्यायचं आणि पळत पळत सुटायचं आणि पुढील असलेल्या वृक्षाला स्पर्श करायचा आणि पुन्हा माग. प्रलंबाने पाठीवर घेतलं आणि त्या असलेल्या श्रीकृष्णाने स्तोक कृष्णाला पाठीवर घेतलं आणि हे सगळे पळू लागले. आणि पळता पळता त्या प्रलंबाने काय केले, अवकाशामध्ये उडी घेतली आणि अवकाशामध्ये त्या आणि देव खाली हसून म्हणायला लागले, बलरामा तुम्ही पृथ्वीचा भार घेता, पृथ्वी सुरू की जो दिव्याच्या अवतीभोवती फिरतो त्याला आपण काय म्हणतो, लाईट किडे म्हणतो ना आपण त्याला, पतंग त्याला म्हणा. असलेल्या सगळ्या क्रियेच्या सिद्धीसाठी म्हणून एवढी सगळी धावाधाव करता, एवढा सगळा प्रकार होतोय. मग त्या दृष्टीने चिंतन आणि बलरामाने त्या असलेल्या प्रलंबावर वजन निर्माण केलं, मुष्टी प्रहार केला की तात्काळ तो या असलेल्या अवस्थेची प्राप्ती होऊ शकते. ध्यानाला बसल्यावर झोप येते का येत नाही हो? करा झोपलेल्याचं चिंतन करायचं का, देव झोपलाय येत नाही. मोहग्रस्ताचं मोहमयाचं करता येत नाही. इतर असलेल्या भक्ताचं चिंतन मान्य करता येत नाही. मग कसलं मान्य करावं लागतं, तर त्यातल्या याच्यामध्ये प्रसन्नता नाही बरं. इतर भक्ताचं चिंतन करणारा परमात्मा चांगलं चिंतन आहे, परंतु परमात्मा असलेल्या परमात्म्याचं ध्यान करणं हा विधी प्राप्त झाला का नाही, हाच विधी प्राप्त होतो. हे प्रसन्न वदनता आहे म्हणजे नेमकं काय आहे, प्रसाद प्रसन्नता असणं म्हणजे नेमकं काय आहे, हा प्रकार त्याचं काही चिंतन आपल्याला करायचंय. वेळ श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका महाराज की जय. श्रीमत् श्री सिद्धसिंहासन पीठ की जय. भगवती गोमाता की जय. सिद्धांत.